बघू शकता मित्रांनो तुम्ही, इथं मधाचं पोळं आहे मधमाशीचं आहे बघा. आणि केवढं खाली आहे बघा, मध काढलेले आणि ते नुसतेच बसलेले आहेत गोळा करून. हे बघा, इथे मध होती ते काढलेले. आपण याच्यात प्रयत्न करूया राणी माक्षी बघायची. हे असं असतं झाडावरचं जे मध असतं ना, ते असं असतं. जोपर्यंत आपण त्यांना काय करत नाही तोपर्यंत आपल्याला काय करणार नाही ते. आपण राणी माक्षी शोधतोय पण ती काय दिसत नाहीये. हे बघा, काहीच करत नाही. आपण काय नाही करत ते पण काही नाही करणार. एकदम अलगद हात फिरवला. बघू शकता उठताना. आ! हे बघा.